नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, मे महिना जवळजवळ संपत आला आणि आता चाकरमानी मुंबईला जायच्या तयारीत. आता जर बघायला गेलात तर चाकरमान्याला ही फणसाची भाजी खूप आवडते. आता आवडतेच असं नाही, तरी जे खायचे ते खातात आणि कसे उतरवून फणस घेऊन जातात तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि आजची रेसिपीसुद्धा बघायला तुम्हाला मिळणार आहे फणसाची भाजी. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाठीमागे दिसतोय मित्रांनो फणस, हा आता आम्ही उतरवून फणस काढणार आहे. खूप मजा येणार आहे बघा, लास्टपर्यंत राहा पण व्हिडिओवर.
दुसरा पण काढ, बरोबर काढ त्याला.
ठीक आहे ना, ठीक नाही. एवढ्या काय गाठी मारायला?
हा, एक गाठ मार फक्त. आज आपण रेसिपी दाखवूया.
एक
मुंबईला नेणारा फक्त उतरून काढ आणि इथे भाजी करण्यासाठी डायरेक्ट हे कर.
तुमचं आता कसं आहे?
मला त्याला दोनदा तोडला होता त्या पपईला, पण परत वाढत आला.
तू
नाही, ते झाड हे बरोबर नाही वाटत आहे ते.
तुळशी दगडी वापरतो हेच ना?
हे बरोबर बांध रे बाबा, आणि जीव सांभाळून,
पपई.
एकदम सांभाळून. शाबाश.
तो वरचा चढ असा आणि वर कोयती मार, तो भाजी करूया.
हा,
जरा रशी लावू नको, आता पिकते ठेवूया. फणस भेटेल बरका चांगला फणस कुठे भेटेल
सोड, जा सदा तिथे जा.
तुला माहित नाही? काय माहिती आहे?
एक मला उतरून काढ, मला एक उतरून काढ.
तू पण आहेस बॅटिंगला?
मग
आई
हात घेऊन जा.
नाही, हे बायला पाहिजे.
बाहेर तो आपण काढूया वाटतं
हा
कारकंडा बघा.
मग आपल्या भाजीला पाहिजे ना.
हा,
मग तो वरचा काढ, मग आपल्याला हापाप काढूया. तीन जाता याच्यावर मूड होते.
एकच आहे हा. अरे बांधायला गाडी आली का?
सावकाश सोड खालती.
त्याला पिकाच काय बांधलं फरका?
फोटो काढ, कसा येतो तो बघ.
शाबाश,
फोटो काढला.
काढला.
ये ये नको रे. कसं दिसत लागलं.
चिक लागतोय.
लागला.
शाबाश.
काय द्या.
ते नाकडू माता.
तू घरी खातोयस की काढतोयस?
तो बुकना तिकडे दे.
पण मेहनत करायला लागेल. गरे बनतील पाहिजे तसे. गरे पाहिजे तसे बनतील, मेहनत भरपूर करायला लागेल.
हा, बरोबर आहे. बरोबर आहे, वरती चढायला लागतं फणसावरती.
नाही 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 नाही, ह्या गऱ्यांची गरे आहेत ना, सोलायचे साफ बारीक बारीक पाती करायच्या आणि बी मग चेचून सोलायची आणि ते ते ती पण बारीक करून टाकायची आणि मग जवळा वगैरे टाकायचं मस्त.
हे बघ,
गऱ्या. भारी रेसिपी मध्ये.
आमच्या ह्याच्यामध्ये जवला नाही टाकायचा.
का आज बुधवार आहे, चालला असतं.
ना, साधी रेसिपी असणार.
नाही ना?
दे इकडं. गेली लाईट.
लाईट पण गेले.
आता आपली जी रेसिपी आहे ना, साधी आणि सोपी रेसिपी असणार आहे. बघा एवढे घर आहे आणि असे घर झाले पाहिजेत. याला आपण कोवळे आणि बोलतात ना तयार झालं, आता हे चांगले तयार झालेले आहेत. हे बघा, हे धुवून स्वच्छ करून घेतलेत आता.
पुढं ये.
त्याला काय नाही, तेल टाकून घेत आहे. आपण वाटलेला मसाला ह्याचा आहे ना, खोबरा मसाला वगैरे तो.
हम्म.
हां, ह्याच्यामध्ये सर्व खोबरं, सुकं खोबरं वगैरे लावून केलेला हा मसाला आहे. बाकी याच्यामध्ये काय नाही, साधी सोपी आपली ही रेसिपी आहे. थोडीशी हळद वगैरे टाकून घेतो. मीठ नंतर टाकता येईल ना, ते आताच टाकून घेते. हां, अच्छा, ओके. जास्त तिखट नको, गरमी चालू झालं.
खाली गेलं.
हां.
बरं झालं आता ते.
हो, जास्त तिखट नको.
उभं राहून.
हे काय म्हणजे मोहरी का?
जिरा टाकू?
हां, नको जिरं टाकू.
टाकू.
लसूण. तुझा मोबाईल आहे.
हा, हॅलो हॅलो. हो. पोटात राहतील ना त्या. हो.